आज शिक्षक दिन, परंतु शिक्षक दिनीच या राज्यातील शिक्षकांवर आंदोलन करण्याची ही वेळ आलेली आहे. या आंदोलनाची खरी पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर या राज्यातील विद्यार्थी असेल, शिक्षक असेल किंवा शाळा असेल, या संबंधीच्या ज्या समस्या आहेत ह्या समस्याचा डोंगर राज्य शासनाने निर्माण केलेला आहे. म्हणून शिक्षकांमध्ये एक असंतोषाची भावना आहे. जर ह्या समस्या राज्य शासनाकडून निकाली निघत नसेल तर सरसकट वेतन श्रेणीचा प्रश्न उभ्या महाराष्ट्रामध्ये आज उभा आहे. तेव्हा आपण या आंदोलनाच्या निमित्तानं राज्य शासनाकडे हे आमचं मागणं आहे की 33% शिक्षकांना वेतन श्रेणी न देता सरसकट 100% विषय शिक्षकांना वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. आणि त्याकरिताच आज संपूर्ण राज्यामध्येच नव्हे तर आपल्या या यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आपण सरसकट वेतन श्रेणीकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन आज पुकारलेलं आहे. आणि त्यामध्ये हे सर्व जिल्ह्यातील विषय शिक्षकच नव्हे तर सर्व शिक्षक संघटनेच्या पाठिंब्याने हे एवढं मोठं भव्य आणि दिव्य आंदोलन या ठिकाणी आपण करत आहोत. मी सचिन तंबाके, विषय शिक्षक समन्वय समितीच्या एक निमंत्रक किंवा जिल्हा समन्वयक म्हणून मी या ठिकाणी हे कार्य करतोय.